सध्याला महागाईच्या काळात अनेकांना आपले घर चालवण्याकरता अनेक मार्गाने पैसा कमवावा लागत असतो. भरभक्कम पगार असल्याने सरकारी कर्मचाऱ्याला नोकरी व्यतिरिक्त कोणताही साईड बिझनेस करता येत नाही असा नियम आहे आणि त्यातल्या त्यात जर का पोलीस खाते असेल तर मग सांगणेच नको, कारण पोलीस खात्याची ओळख ही शिस्तप्रिय खाते म्हणून आहे. पोलिसांना आपल्या वैयक्तिक कामाकरता गणवेश घालून त्याचा वापर करता येत नाही. मात्र jalgaon जिल्ह्यातील पोलीस खात्यातील कर्मचारी हा नियम आपल्याला लागू होत नाही असे समजून बसले आहेत, कारण या ठिकाणी पाळधी महामार्गाच्या पोलिसांनी तर हद्दच पार केली आहे. या mahamarg पोलिसांनी एका harbal कंपनीची मार्केटिंगसाठी चक्क शासकीय वाहनाचा वापर करताना आढळून आले आहे. रस्त्यावर चालणारे हॉटेल, ढाबा, पेट्रोल पंप, शाळा अशा अनेक ठिकाणी हे कर्मचारी आपल्या अधिकाऱ्यांसोबत marketing करत फिरत असतात. जर हे कर्मचारी मार्केटिंगचे काम करतात तर मग हे महाशय ड्युटी कधी करतात असा प्रश्न निर्माण होत आहे. जर हे मार्केटिंगचे काम करतात तर वरिष्ठांच्या कानावर हा विषय माहिती नसेल का असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत आहे. सदर पोलीस कर्मचारी संदीप पाटील, दीपक महाजन, भरत काळे, अशोक अभिमन पाटील व अन्य काही कर्मचारी.
कोणाला असं गरज लागली घरच्याला कोणाला आता ते काढावं.
हे mahamarg सुरक्षा केंद्र पाळधी या अशा कर्मचाऱ्यांविषयी सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता दिनेश भोडे यांनी या संदर्भात वरिष्ठांकडे ईमेलद्वारे तक्रार केली आहे. या सर्वांकडे अशा शिस्तप्रिय पोलीस विभागाकडून काय कारवाई करण्यात येईल याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Sakshidar news, Jalgaon.